बस कॅमेमध्ये.
<laughs> पिल्लू एकदम एवढा नमस्ता येईल का?
हा?
हां हां ते तो काय
म्हणजे तसं नाही, मी म्हणलं असं दोन हेलपाट होतील तर दोघं दोघं आलो असतो.
लोक पाच पाच सहा सहा जण जातील.
होय होय.
हां,
मम्मीला नाही, आधी मम्मीचा पाय दुखतो लय चालायला होते. मी आरो येतो ह्या इथपर्यंत. चल पिल्लू आपण जाऊ तोपर्यंत.
आई येतो चल. चालता होता.
चला.
झोप लागली होत्या.
तिची गेली झोप
गेले. आवाज लावला की गेली.
शेडमध्ये ना, शेडमध्ये. चला
कुठं जावं?
चला आरो फास्ट जाऊ आपण, सोडून येतील आपल्याला तोपर्यंत.
चला की मग मम्मा.
Welcome back to my channel. आम्ही आत्ता निघालो तिकडं आंब्याच्या बागेत. लक्ष्मीताईने काल हळदी कुंकाला सांगितलं होतं, रात्रीचा उशीर ना आला, मग त्याच्यामुळं काय आम्ही काय जाऊ शकलो नाही अंधार पडल्यामुळं. म्हटलं चला आज जाऊया, दिवसभर तर काय झालं नाही, आज पण हळदी कुंकाला वगैरे येतो सगळे घरी, त्याच्यामुळं म्हटलं आता चला जाऊया. चार साडेचार वाजलेत, त्यांनी चार वाजता या म्हणलं होतं. म्हटलं तसंच आंब्यातनं पण फिरून येऊया. आत्ता आत्ती आणि हे निघाले ते, तर तुम्हाला मी दाखवते. आरव आणि मी चालत चाललो आहे आता, तुम्ही कंटिन्यू वॉच करा. आंब्याची बाग पण पाहायला भेटेल. आता मोहर लागलाय ना नवीन, आंबे लागायला लागलेत लय टाईप सगळे लागायला लागलेत. तर म्हटलं चला आता लक्ष्मीताईंच्या घरी जायचंच होतं, तर तसंच येऊया इकडून असंच जाऊन आंब्याच्या बागेतनं फेरफटका करून. बघा काय आरव.
हम्म.
हा इथं बघा वाट कसली, इकडून मधनं आलो ना, सगळीकडे झाडं झुडपं आहे. आता येतील हे न्यायला. ए ये पटपट.
त्यांनाच वापरला.
बघ कसं वाटतं जंगलातनं चालल्यासारखं आहे की नाही.
अं,
खूप दिवस झालं.
मम्मा तुम्ही काय दिसत नाही, पुढचं केलंय चालू.
हम्म. रोहिणी होती तोपर्यंत आमचं यायचं प्लॅन चालू होतं. त्या दिवशी तुम्हाला जसं म्हटलं मी वेळ आमोशा दिवशी जेवायला यायचं म्हणून आम्ही प्लॅन करत होतो, पण झालंच नाही. ह्यांना तर काम असायचं किंवा दीपकदाजींना तर सुट्टी नसायची, त्यामुळे काय आलो नाही. आता निघालोय. रोहिणी आंब्यात चालली मी. Miss you miss you miss you. माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं.
ते <laughs> ह्याला इन्स्टावर नाही का व्हिडिओ येते ह्याच्यासारखं, तसं म्हणलं करा मम्मी मैं केदारनाथ पोहोच गया, तसं आहे माझं. रोहिणी मी आंब्यात चालले. <laughs> तर चला हे जाऊन तिथं थांबलं की काय काय माहिती अजून येणार. ह्याला एवढा वेळ लागतोय <laughs> का चालत यायला लागले म्हणून आम्हाला चालवायला लागलं काय माहिती. हो हो अरे पिल्लू पप्पा येतात की नाही?
चला तर जाऊया.
आले वाटतं, आवाज येतो गाडीचा. कुठं तर बोरीचं झाड आहे वाटतं, बघ वास यायला लागलाय बोरीचा. हे बघ, हे बघ इथंच आहे, हे बघ इथं.
माग आहे माग.
ओय हळू, ह्याची बोरं कसली ती हो? बोरं कसली ह्याची?
नाही नाही चांगली आहे की
नाही का?
लय आवडती लई.
होय. गाडीत अडकून कॅमेरा जातो माझा तिकडच. होय हो, तुम्ही दिसत सुद्धा नाही मला. राहू दे बाई, माझा मोबाईल नाही आता. नाही की नाही
अहो मम्मा
आलो पण. हा अयो कसले भारी आंबे आले तो.
आज झाली का तू?
आजच आले की तुम्ही सारखं म्हणतो तर जाऊन या जाऊन या, पण आलोच नाही. ठीक आहे,
बघ.
असं वाटतं बघून असं कैरी आत्ताच काढून घ्यावी खायला.
होय होय,
खरंच की खा वाटायला लागलेत कैऱ्या.
आपलं राणा माहिती आहे ना?
काय अहो एवढं पण माणसाने असं बोलून नये, हाय की नाही असता?
काय तुला कळलं का आता?
हा म्हणते हो ती. चला कुठं आहे बघू की. लेट वाटतोय आंबा आपला
नाही, पुढे मागे दोन टप्प्यात झाला.
पुढं मग. हा म्हणजे काय कायचे मोठे लागले ना, सेटिंग झाली.
ते काय अजून मोहर निघालं ना.
हा पण असं वाटायला लागलं त्या मोहर म्हणून आंब्याचं झाड सुद्धा दिसत नाही.
होय का?
हा हे काय हे किती आंबे आहेत हे फांदीला पुढं मोहरला. होय अहो झाडं मोठी झालेत चांगली.
सगळीकडे आहे ती मम्मा.
मी वर्षात उगवलेलं दिसतंय.
हा मग काय, हा लास्ट टाइम शेवटला कुठं तर चुकून आपला आंबा राहिलेला आपण काढलेला तेव्हा आलतो बघा आपण
होय होय.
तुमच्या सोबत आलेलं.
हाय की चार सगळीकडे आहे तिथे.
काय सगळीकडे आंबे ना.
हा मोठं झालं काय ते काय
हा हा मोर
झाडं मोठी झाली ते.
मग ते काय हग हग
लय मोठी झाली चाव. तुमचं डोकं कुठं आहे झाडं कुठे आहेत बघा आता.
होय होय.
हा मग बघा बरं तुम्हाला वर बघायला लागतंय असं.
होतं तो.
मग कुठनं जायचं आता?
आत ती गाडी ह्यांनी वळवून तिथं आत घ्यायला लागले, अशी आत बागेत आली. मी मागच्या मग गाडीवरनं खाली <laughs> म्हणजे पडली नाही, उभारली एकदमच निसटूनच गेली खाली.
होय दिदू?
ते चोर आहे का?
हा त्याच्यात तूर आहे. चला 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 पटपट. अगं, इथं घर आहे लक्ष्मीताईच. हा हा आजीच्या मागं चला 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 पटकन.
आ? चला आजी.
असता सावकाश, डोळ्याला लागेल हा.
उघडून उघडून
हातान ढकलायचं बाळा साईडला.
मम्मा, उघडून उघडून चला.
हा हातान ढकलायचं. हा ए अरे ती एवढी व्यवस्थित येते ना, हात लावू दे तू त्याला हाताला
तुमच्या बंगल्याला यायला.
बघा. <laughs> हा मग काय तरी. हा, चल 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 चला चल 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 चल. <laughs>
लसूण आहे खाली.
हा चला. काय झालं तिथं? गवत अडकलं तो आले. हा चल चल.
एवढा लावला गेला.
पालक चांगला आलाय.
पण आता खाल्ला ते.
हा चल. आणि इथं बघू शकता तुम्ही, आलोय आता आम्ही इथं ताईंच्या घरी.
लवकर आरो पडत होतं बघ का.
आमच्या शेताच्या साईडलाच आहे घर त्यांचं, थोड्याशा अंतरावरती. आता चहा झाला होता ना, नाश्त्याची काय गरज होती?
तुम्ही कवा येत नाही म्हणून आम्ही नाश्ता बनवायला लागलो.
होय होय होय, आता इथे सारखी
येताय पण तुमच्या रानात ना जाताय.
पिशवीच्या आडनं दिसेना सुद्धा तुम्ही मला दिसला.
होय, दिसते की मी.
हा कुठे गेले पिल्लू रे? तुला आज काय सापडत नाही ती दोन ती. कोण म्हणलं आतमध्ये त्या?
तुम्ही आत बघून या जावा घ्यायचं.
हा
त्यांना म्हणलं तुम्ही आतमध्ये आहे तेव्हा बघून या जावा.
हा हा
व्हिडिओ काढा.
हाय ते की काय कुठं असता? हा चप्पल मग कळलं तुला. आ काय खेळतो? अगं बास की आता दमली ना खेळून. बस झालं. नाही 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 नाही, ये जेवायला ये. बस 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 खाल. बस बस बस. तो दादा बसला बघ. दादाला तर काय विचारायचं नाही.
असू द्या, असू द्या की.
<laughs> या की तुम्ही आता तर आहो.
हा,
<laughs>
अहो, आता येऊ काय?
मग काय नको म्हटलं तर बरोबर बसला नाश्ता. हा मग काय, घ्या घे तुम्ही पण दोन दोन घास, दोन दोन घास घ्या.
असू द्या घ्यावं आता तुम्ही काय रोज येताय आमच्या घरला. नको आता येऊन आणि हे केलं, चहा प्यायला घ्या तुमच्याबरोबर.
दादा.
नको म्हणलं तर त्यांनी नाश्ता पण बनवला, चहा घेतला होता तरी परत पोहे केले. आणि त्यांना असं वाटत होतं मी पहिल्यांदाच आले ना घरी, मग कधी येत नाही म्हणून त्या लई करत होत्या, म्हणून थोडा वेळ आणखी जास्त वेळ थांबलो. आणि आता हळदी कुंकू लावून आता निघायच्या तयारीत आहे आम्ही. पण छान केलं होता नाश्ता, चहा मस्त बेत झाला. <laughs> Thank you so much लक्ष्मीताई, मस्त पाहुणचार केला. <laughs>
चला दिदू, झाले की आता पडलो की. चला.
दीदू तुला लाव.
हा.
महालक्ष्मीच्या वेळी पण मी हळदी कुंकाला गेले होते त्यांच्या घरी, पण त्या नव्हत्या, त्या आमची वाट बघून गेल्या. आम्हाला खूप वेळ झाला सगळीकडनं हळदी कुंकू करून त्यांच्या घरी जाईपर्यंत. मग काय त्याच्यामुळे परत राहून गेलं ना, माझी त्यांची भेट झालीच नव्हती, म्हणजे घरी त्यांच्या. आमच्या इकडे होती रोजच भेट आमची. <laughs> इथं येतात शेजारी वगैरे आले की आमच्या गाठीभेटी होत राहतात.
अंधार पडायला लागला पूर्ण.
टाईम खूप जास्त झाला, तर आता निघालो आहे आम्ही घरी. म्हटलं तर घरी वाट बघत असतील. आरव आणि आस्थाला पाठवलं पप्पांसोबत घरी.
आलो आता. लक्ष्मीताई आलं आल्या होता इथं, गवत काढायला लागले. आता आम्ही चाललोय. मग काय किती लांब आले तर एवढ्या उशीर ना आता बसलो ना आम्ही जास्त वेळ त्याच्यामुळं. तसं मला वाटतं मी पहिल्यांदाच त्यांच्या घरी गेली होती लग्न झाल्यापासून आज. <laughs> आहे ना ते.
हा.
हा, पोहे बिहे केले, चहा नाश्ता करून आलो. आता काही संध्याकाळी जेवणच जात नाही. चला मग सांगा तुम्ही कसा वाटला आजचा व्लॉग ते. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय आती, बाय.
बाय.
<laughs>